Meen rashi 11 ते 17 ऑगस्ट 2025 साप्ताहिक Rashifal. Meen rashi ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीनुसार ऑगस्टचा दुसरा आठवडा खूप खास राहणार आहे. या आठवड्यात ग्रहांचा राजकुमार बुध कर्क राशीत थेट येईल. याशिवाय या आठवड्यात म्हणजेच 11 ते 17 ऑगस्ट दरम्यान इतर ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर सूर्य कर्क राशीत आणि आठवड्याच्या शेवटी स्वतःच्या सिंह राशीत प्रवेश करेल. कर्क राशीत तो बुद्ध्यादित्य योग तयार होईल. याशिवाय गुरु आणि शुक्र मिथुन राशीत राहून गजलक्ष्मी राजयोग तयार करतील. ज्योतिषांच्या मते हा आठवडा Meen राशीच्या लोकांसाठी भाग्यवान ठरू शकतो. शनी वक्री असल्याने Meen राशीचे भाग्य चमकू शकते. चला तर मग बघूया Meen राशीचे साप्ताहिक Rashi bhavishya कसे असेल. या आठवड्यात Meen राशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये प्रगती आणि आर्थिक लाभ होतील. तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल आणि तुम्हाला काही नवीन संधी मिळतील. आर्थिक स्थिती मजबूत असेल, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवा. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. नातेसंबंधांमध्ये गोडवा वाढेल. प्रेमजीवनातही हा चांगला काळ आहे. आरोग्याची काळजी घ्या, ताण टाळा. विद्यार्थ्यांना अभ्यासात यश मिळेल. प्रवासाची शक्यता आहे जी फायदेशीर ठरेल. आठवड्याच्या मध्यात काही नवीन योजना बनवता येतील, त्या विचारपूर्वक अंमलात आणा. तुमचा आत्मविश्वास कायम ठेवा आणि नवीन आव्हानांना तोंड द्या. हा आठवडा तुमच्यासाठी फलदायी ठरेल. Meen राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आत्मविश्वास आणि उत्साहाने भरलेला असेल. तुम्ही घेतलेले निर्णय भविष्याची दिशा ठरवू शकतात. नवीन प्रकल्पांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला वरिष्ठांकडून सहकार्य मिळेल. गुंतवणुकीतून तुम्हाला नफा मिळू शकेल. व्यवसाय चांगला असेल. तुमच्या जोडीदाराशी संबंधित काही भाग्यवान काळ असल्याचे दिसते. आठवड्याच्या सुरुवातीला नशीब तुम्हाला अनुकूल राहील. तुमच्या नोकरीत प्रगती होईल. प्रवासाची शक्यता असेल. मध्यंतरी व्यवसायात तुम्हाला यश मिळेल. कोर्टात तुमचा विजय होईल. शेवटी आर्थिक स्थिती मजबूत राहील आणि तुम्हाला चांगली बातमी मिळेल. Meen rashi, तुमच्या राशीत चंद्र असल्याने आठवड्याची सुरुवात चांगली झाली आहे. तुमच्या नातेसंबंधात विश्वास आणि सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. पुढच्या महिन्यात शनी तुमच्या राशीत प्रवेश करण्यापूर्वी तुम्ही अधिक संयम कसा ठेवावा हे शिकत आहात. मंगळवारी मेष राशीतील चंद्र तुमचे लक्ष भौतिक स्थिरता आणि तुमच्या मालमत्तेकडे वळवतो. मंगळाच्या चंद्राशी असलेला विरोध तुमच्या आर्थिक पाया मजबूत करण्यासाठी तुम्हाला किती काम आणि ऊर्जा खर्च करावी लागेल यावर प्रकाश टाकतो. हा आठवडा तुमच्या महत्त्वाकांक्षेला चालना देतो, नवीन कल्पनांची कल्पना करण्यास आणि त्यांच्या पुढे नेण्यास मदत करतो. शुक्र आणि गुरु युती तुम्हाला दाखवते की तुम्ही जगाला सामोरे जाण्यास आणि तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवण्यास तयार आहात. या संक्रमणामुळे येणाऱ्या रोमॅन्टिक ऊर्जेबद्दल तुम्ही खूप ग्रहणशील असू शकता.
ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील रोमॅन्टिक क्षेत्रात नवीन विश्वास आणि आशा निर्माण होईल. Meen rashi या आठवड्यात तुमचे आंतरिक जीवन परिवर्तनाची मागणी करत आहेत. 10 ऑगस्ट रोजी तुमच्या विस्ताराच्या 9व्या घरात मंगळ ग्रह तुमच्या विश्रांती आणि शेवटाच्या 12व्या घरात प्लुटोसह एक शक्तिशाली त्रिकोण तयार करेल, जो तुम्हाला तुमच्या क्षमतेला मर्यादित करणाऱ्या जुन्या समजुती सोडण्यास प्रोत्साहित करेल. नवीन दृष्टिकोन स्वीकारल्याने खोलवर उपचार करण्याचे दार उघडू शकते. तर 11 ऑगस्टपर्यंत बुध ग्रह तुमच्या कामाच्या आणि आरोग्याच्या 6व्या भावात निर्देशित होईल, ज्यामुळे तुम्हाला अलीकडच्या व्यत्ययानंतर पुन्हा लयीत येण्यास मदत होईल. कामे व्यवस्थापित करणे सोपे होईल आणि प्रलंबित समस्यांचे निराकरण अचानक स्पष्ट होऊ शकेल. 12 ऑगस्ट रोजी शुक्र तुमच्या सर्जनशीलता आणि प्रेमाच्या 5व्या घरात गुरुग्रहाला भेटेल, ज्यामुळे तुमचे जग आनंद, प्रेरणा आणि प्रेमाने भरेल. कला, प्रेम आणि खेळात रमण्यासाठी हा एक सुंदर काळ आहे, जे तुम्हाला फक्त जिवंत राहण्याच्या सौंदर्याची आठवण करून देते. Meen rashi या आठवड्यात काही आव्हानात्मक प्रकल्पांमध्ये तुम्ही तुमचे कौशल्य वेगळ्या पद्धतीने व्यक्त करू शकाल. व्यापारी आणि गुंतवणूकदारांना गेल्या गुंतवणुकीतून नफा मिळताना दिसेल. नवीन दृष्टिकोन तुम्हाला नवीन आत्मविश्वास देईल, ज्यावर तुम्ही भविष्यातील आशा आणि स्वप्ने बांधाल. तुमची ऊर्जा उच्च असेल आणि स्पर्धात्मक खेळ तुम्हाला आकर्षित करतील. चांगल्या निकालांसाठी या आठवड्यात कठोर परिश्रम आणि अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक असेल. महत्त्वाच्या लोकांना तुमच्या घरी बोलवण्यासाठी चांगला आठवडा आहे. जोडीदार तुम्हाला खूप सहकार्य करेल आणि तुमच्यावर प्रेम आणि आपुलकीचा वर्षाव करेल. या आठवड्याच्या शेवटी तुमचे आरोग्य चांगले राहील. Meen राशीच्या लोकांनो, 11 ते 17 ऑगस्ट 2025च्या या आठवड्यात अंतर्ज्ञानी मार्गदर्शन आणि आत्मशोधाची अपेक्षा करा. शुक्र मागे सरकत असताना वैश्विक कुजबूज खोल वैयक्तिक अंतर्दृष्टी निर्माण करतात, भूतकाळातील नातेसंबंधांवर चिंतन करण्यास उद्युक्त करतात. आठवड्याच्या सुरुवातीला नेपच्यूनची गूढ ऊर्जा सर्जनशील मार्गांमध्ये किंवा आध्यात्मिक पद्धतींमध्ये वळवा. ध्यान किंवा कला यासारख्या क्षेत्रांचा शोध घ्या. आठवड्याच्या मध्यभागी बुधाचा प्रभाव आर्थिक बाबींमध्ये स्पष्टता आणतो, धोरणात्मक नियोजनाला प्रोत्साहन देतो आणि कर्जे सोडवतो. व्यावसायिक अडथळ्यांना सहानुभूती आणि नाविन्यपूर्णतेने मार्गक्रमण करता येते. तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा. मंगळ तुमच्या आरोग्य क्षेत्राला बळकट करत असताना शारीरिक आणि भावनिक स्थिरतेसाठी नवीन कल्याण दिनचर्या एक्सप्लोर करा. आठवड्याच्या अखेरीस ऊर्जा जवळच्या व्यक्तीवर संबंधांवर लक्ष केंद्रित करण्यास सल्ला देते. खुले संवाद परस्पर समज आणि वाढ वाढवतील. सर्व भेटींमध्ये भावनिक प्रामाणिकपणा स्वीकारा. हे समजून घ्या की असुरक्षितता खोल अर्थपूर्ण बंधांसाठी मार्ग मोकळा करते. Meen rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग लाल असेल, शुभ क्रमांक 4 असेल आणि शुभ दिवस सोमवार असेल. या आठवड्याच्या शेवटी तुम्हाला शुभ वार्ता मिळेल. एकंदरीत पाहता Meen राशीसाठी हा आठवडा शुभ असणार आहे.